तिला येत नाही लय.
चालू.
अशी पहिली हळदाई ना अशी पहिली हळदाई, हळदाई ना अशी पहिली हळदाई. रुक्मिण लावती हाताईला, रुक्मिण लावती हाताईला, हाताईला ना रुक्मिण लावती हाताईला. रुक्मिण लावती हाताईला ना दिंड्या पता करताईला, रताईला ना दिंड्या पता करताईला. अशी दुसरी हळदाई ना अशी दुसरी हळदाई, हळदाई ना सती भामान कालवली, आणि कालवलीन सती भामान कालवलीन. माझ्या रागूच्या तांदळाला न माझ्या रागूच्या तांदळाला अन तांदळाला न सारी पंढरी बोलवलीन, अन बोलवली व सारी पंढरी बोलवलीन. अशी तिसरी हळदाई ना अशी तिसरी हळदाई, हळदाई ना अशी तिसरी हळदाईन. हाय व चावडी बराबरीन, हाय व चावडी बराबरीन, अन बराबरीन हाय व चाव, हाय व चावडी बराबरीन. शिरी पोशाग लेला हरी, अन लेला हरीन शिरी पोशाग लेला हरीन. अशी चवती हळदाई ना अशी चवती हळदाई, हळदाई ना अशी चवती हळदाईन. चंद्रभागला येईरन, चंद्रभागला येईरन, आयईरन चंद्र भागला येईरन, चंद्रभागला येईरन. मेना पालकी तयाईरन, अन तयाईरन मेना पालकी तयाईरन. अशी पाचवी हळदाईन अशी पाचवी हळदाई, हळदाईन अशी पाचवी हळदाईन. आळा सुटला मांडवाचा नाळा सुटला मांडवाचा, अन मांडवाचा नाळा सुटला मांडवाचा. सत्यजित राघू माझा त्यान शिवाजी महाराजाचा, अन महाराजाचा ना त्याव शिवाजी महाराजाचा, महाराजाचा ना झाला जावाई जनकाचा, अन जनकाचा ना झाला जावाई जनकाचा, अन जनकाचा ना झाला जावाई जनकाचा.
असा मांडव घातईला ना असा मांडव घातईलान अन घातईला ना असा मांडव घातईलान. सारा मांडव चापाईचा न सारा मांडव चापाईचा अन चापाईचा न सारा मांडव चापाईचा. सारा मांडव चापाईचा न चंद नवऱ्याच्या बापाईचा अन बापाईचा न चंद नवऱ्याच्या बापाईचा. असा मांडव घातईला ना असा मांडव घातईला अन घातईला न सारा मांडव जाईचान अन जाईचा न सारा मांडव जाईचान. सारा मांडव जाईचा न चंद नवऱ्याच्या आईचान आईचा न छंद नवऱ्याच्या आईचान. असा मांडव घातईला ना असा मांडव घातईलान अन घातईला न सारा मांडव यलताराचान आणि यलताराचा न सारा मांडव यलताराचान. सारा मांडव यलताराचा न छंद नवऱ्याच्या मैतराचान अन मैतराचा न छंद नवऱ्याच्या मैतराचान अन मैतराचा न छंद नवऱ्याच्या मैतराचान. गाणं 8 रोज उडत नाहीत, 8 दिवस उडत ते विठ्ठलाचं म्हणतात.
देवाचं म्हणा काय तर गाणं. बरं म्हणा काय तर म्हणा. हा म्हणा.
अशी गुरी या रुकमीन अशी गुरी व रुकमीन अन रुकमीन अशी गुरी व रुकमीन अशी गुरी व रुकमीन काळ्या इटूला दिली कशी अन दिली कशी न काळ्या इटूला दिली कशी न काळ्या इटूला दिली कशी अन दिली कशी न काळ्या इटूला दिली कशी. काळ्या इटूला दिली कशी न निम्या राजाची बोली केली अन बोली केली व निम्या राजाची बोली केली. निम्या राजाची बोली केली 9 लाखाचा हरलेली अन हरलेली 9 लाखाचा हरलेली अन हरलेली 9 लाखाचा हरलेली.
अशी रुक्मीन लेनली ती, अशी रुक्मीन लेनली ती, आणि लेनली तीन अशी रुक्मीन लेनली तीन. इस तोळ्याच्या पाटईल्यान, इस तोळ्याच्या पाटईल्यान, आणि पाटईल्यान इस तोळ्याच्या पाटईल्यान, आणि पाटईल्यान तिच्या मनगाठी दाटईल्यान, आणि दाटईल्यान तिच्या मनगाठी दाटईल्यान. अशी रुक्मीन लेनली ती, अशी रुक्मीन लेनली ती, लेनली ती 9 लाखाच्या बुगईड्यान, आणि बुगईड्यान 9 लाखाच्या बुगईड्यान, 9 लाखाच्या बुगईड्यान खिडक्या रत्ताच्या उगईड्यान, आणि उगईड्यान खिडक्या रत्ताच्या उगईड्यान. माई हुवायावना.
ते दोरडी काढा मागची जरा.
काय?
चालू.
असवर माई हुवायावन, असवर माई हुवायावन, आणि हुवायावन आई बाप ग असतानान, आई बाप ग असतानान, आई बाप असतानान, आणि असताना एवढं वाजत री वाजत्यातन, एवढं वाजत री वाजत्यातन गंगा सागर नेसतानान, नेसतानान गंगा सागर नेसतानान. एवढं वाजत री वाजत्यातन, एवढं वाजत थिर आंगू मंजू इळ, आणि मंजू इळण एवढं वाजत मंजू इळण, एवढं वाजत मंजू इळण वरमाय करती आंगू इळण, आणि वांग आंगू इळण वरमाय करती आंगू इळण. एवढं वाजत री वाजत्यातन, एवढं वाजत तरवटन, आणि तरवटन एवढं वाजत तर एवढं वाजत सीता इळण, एवढं वाजत सीता इळण, आणि सीता इळण वरमाय नेसती पाता इळण, आणि पाता इळण वरमाय नेसती पाता इळण. एवढं वाजत री वाजत्यातन, एवढं वाजत तरवटन, आणि तरवटन एवढं वाजत तरवटन, आणि तरवटन वरमाय भरती मळवटन, आणि मळवटन वरमाय भरती मळवटन.
असं मांड गावाच्या दारीन बामन कर तू काल इवान अन काल इवान बामन कर तू काल इवान. नवरी मुलीला बोल इवान, नवरी मुलीला बोल इवान अन बोल इवान, नवरी मुलीला बोल इवान.
बसातच आडेल.
असं मांड गावाच्या दारीन, असं मांडवी वाच्या दारीन अन वाच्या दारीन मा बामन कर तू घाई घाईन अन घाई घाईन बामन कर तू घाई घाईन बामन कर तू घाई घाईन. मामा मंडळ आली नाही अन आली नाही न मामा मंडळ आली नाही.
मंडळ आली नाही. ए पोरा, इकडे बघ की माझ्याकडे.
एवढं वाज त्रिवाज त्यातन, एवढं वाज त्रिवाज त्यातन
मला घालवून नाचतोस काय घोड्यावर? मला घालवून घोड्यावर नाचतोस काय? ढेगा ठेव, महागारी आली.
वाज त्यातन शिव वरीव बाज्या उतून, शिववरी या बाज्या उतून मुळ वराडी मामा येतू आणि मामा येतून मुळ वराडी मामा येतून.
हे पोरा,
असा नवरा झाला म्हणून, असा नवरा झाला म्हणून आणि झाला म्हणून झाला आपल्या नशिबानन आणि नशिबानन झाला आपल्या नशिबानन झाला आपल्या नशिबानन.
आपल्या नशिबान नशिबान तू
पाया पड तू बाशिंगान आणि बाशिंगानन पाया पड तू बाशिंगानन. असा नवरा झाला म्हणून, असा नवरा झाला म्हणून तेजा बाशिंग घाला सोनन, तेजा बाशिंग वाला सोन घाला सोनन संग पोलीस दिलं दोनन आणि दिलं दोन संग पोलीस दिलं दोनन. असा नवरा झाला म्हणून, असा नवरा झाला म्हणून झाला म्हणून असा नवरा झाला म्हणून. असं देव बिक्याच ताटन, असं देव बिक्याच ताटन आणि क्याच ताटन सुन साळावे संभाळन, सुन साळावे संभाळन देवक्या केळीच कंबाळन आणि कंबाळन देवक्या केळीच कंबाळन. असं देव गाक्याच ताटन, असं देव बिक्याच ताट आणि क्याच ताटन सुन साळाय आवैरन आणि आवैरन आंब्या येऊ दी मवैरन.